नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत मिश्र डाळींचे सांडगे. वाळवणाच्या पदार्थातील हा अतिशय सोपा पदार्थ आहे. एकदा बनवून ठेवला तर वर्षभर आरामात व्यवस्थित टिकतो. ज्यावेळेला भाजीला आमटीला काही नसेल त्यावेळेला ही सांडग्याची भाजी किंवा आमटी आपण करू शकतो. सांडगे बनवण्यासाठी या ठिकाणी मी मटकीची डाळ 1 वाटी घेतलेली आहे. त्याच वाटीने मोजून उडीद डाळ अर्धी वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने मोजून पाव वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची. या डाळी स्वच्छ व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी डाळी स्वच्छ धुवून वाळवून घेतल्या तरी चालतील किंवा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या, म्हणजे त्यावरती काही धूळ किंवा जर पावडर वगैरे लावलेली असेल तर ती निघून जाते. डाळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटायचं नाही किंवा एकदम जाडसरही ठेवायचं नाही, मध्यम असं वाटून घ्यायचं, रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एकदम पीठसुद्धा झालेलं नाही किंवा एकदम जाडसरही नाही, रवाळ अशी ही डाळ वाटून घ्यायची, म्हणजे सांडगेसुद्धा छान तयार होतात. अशा प्रकारे सर्व डाळ आहे ती वाटून घेतलेली आहे. जर जास्त प्रमाणात असेल तुम्ही गिरणीतून जरी भरडून आणले तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी आता अजून काही मसाले लागणार आहेत ते पाहूया. या ठिकाणी सुक्या लाल मिरच्या 4 ते 5 घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. या ठिकाणी ताजी चटणी तयार करून घ्यायची. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या, 1 चमचा जिरे टाकायचे, 1 चमचा धने आणि चवीनुसार मीठ यामध्येच टाकायचं आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. धने आणि जिरे थोडेसे जाडसर राहिले तरीसुद्धा चालेल, एकदम बारीक वाटायचं नाही किंवा जाडसर ठेवायचं नाही. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हे चटणी बनवून घ्यायची आहे. चटणीचा वाससुद्धा खूप छान येतो. एकदम ताजी चटणी बनवलेली आहे आणि ही चटणी वापरल्यामुळे सांडगेसुद्धा एकदम खमंग होतात. एका ताटामध्ये जे डाळ आपण वाटून घेतलेली आहे ती काढायची, त्यामध्ये हिंग टाकायचा, हळद थोडीशी टाकायची, कसुरी मेथी हातावरती चुरून टाकायची. कसुरी मेथीचा वाससुद्धा एकदम खमंग येतो. कसुरी मेथीमुळे सुद्धा सांडग्यांची चव अगदी छान लागते. त्यानंतर तयार करून घेतलेली चटणी आहे ती 2 चमचे टाकायची आणि रंगासाठी म्हणून मी या ठिकाणी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आणि लसूण ठेचून टाकायचा. लसूण कधीही मिक्सरला बारीक करायचा नाही, एकदम जाडसर ठेचायचा आणि मगच टाकायचा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे मसाले. यानंतर आता थोडं थोडं पाणी मिक्स करत हे पीठ मळून घ्यायचं आहे.
या ठिकाणी हे पीठ मळत असतानाच याचा एवढा छान वास सुटलेला आहे, खूप खमंग असा वास सुटतो या पिठाचा. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे छान असं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळत असतानाच लक्षात येतंय की सांडगे किती खमंग होणार आहेत हे, एवढा छान वास येतो याचा. तुम्ही फक्त मटकीच्या डाळीचे सुद्धा सांडगे करू शकता किंवा असे मिश्र डाळींचे सुद्धा. मिश्र डाळींचे सांडगे केल्यामुळे काय होतं तर सर्व प्रकारच्या डाळी आहेत त्या आपल्या शरीराला आवश्यक आहेत आणि त्या खाल्ल्या जातात, त्यामुळे हे मिश्र डाळींचे सांडगे बनवायचे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. ज्या वेळेला पावसाळ्याच्या दिवसामध्ये समजा भाजीला आमटीला घरी काही शिल्लक नसेल त्यावेळेला पटकन ही सांडग्याची सुकी भाजी करू शकता किंवा रस्सा भाजी सुद्धा बनवू शकता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर सांडग्याची रस्सा भाजी केली तर चवीला अप्रतिम लागते, खूप म्हणजे खूप चविष्ट लागते सांडग्याची रस्सा भाजी. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ असं मळून घ्यायचं आहे आणि सांडग्याचं पीठ हे घट्टच ठेवायचं, जास्ती पातळ ठेवायचं नाही, कारण जर पीठ जास्ती आपण पातळ केलं, पाण्याचा अंश त्यामध्ये जास्ती असेल तर सांडग्याला जाळी लवकर लागते. असं एकदम घट्ट पिठाचे जर सांडगे केले तर ते वर्षभर टिकतात, त्याला जाळी वगैरे अजिबात लागत नाही. फक्त एकदम कडक उन्हामध्ये चांगले वाळवायचे 3 ते 4 दिवस, नंतर पॅक करून ठेवायचे, वर्षभर अजिबात खराब होत नाहीत. अशा प्रकारे हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पीठ चांगलं मळून झालं की 10 मिनिट झाकून ठेवायचं भिजण्यासाठी. मळल्या मळल्या लगेच करायला घ्यायचे नाहीत. एक 10 मिनिटानंतर पहा पीठ चांगलं भिजलेलं आहे आणि थोडंसं घट्ट वाटत असेल तर अगदी थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही मळू शकता किंवा पाण्याचा हात न घेता सुद्धा हे मळून घेऊ शकता तुम्ही. सांडगे तोडायच्या अगोदर सुरुवातीला मी या ठिकाणी ताटामध्ये सांडगे करणार आहे, तर ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे सांडगे ताटाला चिकटत नाहीत, सहजरित्या निघतात. त्यासाठी ताटाला तेल लावून घ्यायचं. जर तुम्ही ताटामध्ये करणार नसाल तर एखादा प्लॅस्टिकचा कागद स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि त्यावरती सांडगे तोडले तरीसुद्धा चालतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि सुरुवातीला तयार केलेल्या पिठातलं थोडंसं पीठ घ्यायचं, ते हातामध्येच असं थोडंसं मळून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं थोडंसं मळून घेतलं की पीठ सैलसर होतं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे सांडगे तोडून घ्यायचे आहेत.
सांडगे तोडत असताना छोटे छोटे तोडायचे, अगदी जास्त मोठेही तोडायचे नाहीत. मी ज्या पद्धतीने सांडगे तोडले ती साईज अगदी बरोबर आहे. असं अंगठ्याच्या साहाय्याने पीठ पुढं सारत सारत हे सांडगे तोडायचे आहेत. आणि पीठ जास्तीच हाताला चिकटते असं वाटलं तर थोडंसं एक बोट पाण्यामध्ये बुडवायचं आणि नंतर सांडगे तोडायचे, म्हणजे पीठ जास्ती हाताला चिकटत नाही. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे सर्व सांडगे तोडून घ्यायचे आहेत. ताटामध्ये तोडल्यामुळे काय होतं तर उन्हामध्ये जाऊन बसावं लागत नाही. हे ताट आपण नेऊन उन्हामध्ये ठेवू शकतो. जर कागदावरती वगैरे जर सांडगे तोडायचे म्हटलं तर ते उन्हामध्ये जाऊन तोडावे लागतात. आहे अशा प्रकारे सर्व सांडगे मी आता तोडून घेतलेले आहेत. हे सांडगे तोडत असताना थोडेसे कंटाळवाणे जरी वाटत असेल तरी वर्षभराचं टेन्शन राहत नाही आपल्याला. एकदा केले तर वर्षभर व्यवस्थित टिकतात. अशा प्रकारे हे सर्व सांडगे मी तोडून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी एकसारख्या आकारामध्ये हे सांडगे तोडलेले आहेत आणि पीठ घट्ट ठेवल्यामुळे व्यवस्थित सांडग्यांचा आकार सुद्धा किती छान दिसतोय पहा. हे सांडगे आता एक 3 ते 4 दिवस उन्हामध्ये असेच वाळवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित पॅक करून ठेवायचे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.